मंडळीचे जे पास्टर आहेत, जे वडील जन आहेत, ते त्यांना विरोध करत नाही आणि मंडळीमध्ये पाप वाढत आहे. आणि अशा प्रकारचे सेवक पाहून त्याला अतिशय मोठं दुःख त्या ठिकाणी त्याला झालेलं आहे. पाचवा अध्याय, पहिले करिंथ पाचवा अध्याय एक आणि दोन वचन. मला अशी खबर मिळाली आहे की तुमच्यामध्ये प्रत्यक्ष जार कर्म चालू आहे आणि असले जार कर्म की जे परराष्ट्रीयांमध्ये देखील आढळत नाही. म्हणजे तुम्हातील कोणी एकाने आपल्या बापाची बायको ठेवली आहे तरी तुम्ही फुगले आहात आणि हे कर्म करणारा आपणातून घालून देणे इतकं तुम्ही शेत केलं नाही. किती कठीण गोष्टी आम्हाला पाहायला मिळतात. पाऊल म्हणतो तुम्ही ते खपवून घेता, तुम्ही त्याला संमती देता, तुम्ही त्याच्याजवळ बसता, त्याला तुम्ही वाद वाहवाह करता आणि तुम्ही पूर्ण तुम्हीच फुगलेले आहात. आणि म्हणून ही गोष्ट अतिशय अवघड आहे. पाळक वर्ग कमकुवत ठरतो या ठिकाणी. का कमकुवत ठरतो? काही श्रीमंत लोक मंडळीमध्ये असतात, त्यांना मी कसं बोलू हा एक प्रश्न राहतो. काही बंडखोर वृत्तीचे लोक राहतात, ज्याला दादा लोक आपण म्हणतो, मी त्याच्यासमोर कसं काय बोलू. अनेक वेगवेगळ्या सम अनेक वेगवेगळ्या प्रकारचे लोक त्या ठिकाणी असतात, परंतु जे देवाचे दास आहेत ते जे काही वचनामध्ये आहे ते त्याला स्पष्टपणे सांगून टाकतात. अनेक मंडळामध्ये असं पाहायला मिळतं. उलट त्यांना प्रोत्साहन देणं, अधिक पाप वा वाढवू देणं, ह्या गोष्टी चालतात. ह्या गोष्टी पाहून पावलाला काय झालं, अतिशय दुःख झालेलं आम्हाला पाहायला मिळतं. पुढची जी गोष्ट आहे पावलाच्या विरोधकांविषयी, जे पावलाच्या सेवा कार्याविषयी विरोध त्याला करत होते, ते बाहेर त्याची अपनिंदा करत होते, त्याच्याविषयी उलट बोलत होते, त्याच्याविषयी त्यांना अतिशय सहानुभूती त्याला वाढते. फिलिप्पै पहिला अध्याय आणि पंधरा आणि सतरा मध्ये, फिलिप्पै पंधरा अध्याय, फिलिप्पै सॉरी बरं का, फिलिप्पै मध्ये पंधरा अध्याय नाही आहे.
नाही.
हा
<laughs>
फिलेमोन
पेशंट.
तीस.
पहिला अध्याय आणि पंधरा ते सतरा मध्ये, फिलिप्पै पहिला अध्याय पंधरा ते सतरा मध्ये, कित्येक हेव्याने वैर भावाने ख्रिस्ताची घोषणा करीतात आणि कित्येक सद्भावाने करतात. मी सुवार्तेसंबंधी प्रत्युत्तर देण्यास नेमलेलं आहे हे ओळखून ते ती करीतात. मी सुवार्तेसंबंधी प्रत्युत्तर देण्यास नेमलेलं आहे हे ओळखून ते ती प्रीतीने करतात, पण इतर आहेत ते माझी बंधने अधिक संकटाची व्हावी अशा इच्छेने तट पाडण्याकरिता दुजा भावने ते करतात. एकीकडं पाऊल मंडळीची स्थापना करत होता, त्यांचं शिकवत होता. विदेशी लोक होते, त्यांच्या चालीरीती वेगळ्या होत्या, पवित्रशास्त्र लिहिण्यात आलं नव्हतं. आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या लोकांनी पावलाला अतिशय त्रास दिलेला आम्हाला पाहायला. फिलिप्पैकराच्या पत्रात, इफिसकराच्या पत्रात, कलस्सैकराच्या पत्रात भरपूर संबंध, भरपूर ते सापडतात. तर ह्या लोकांनी पावलाला अतिशय दुखवलं, परंतु त्यांना सहभा त्याची सहान सहानुभूती त्याला वाटली. ह्या हे जे गुण आहेत ते मानवी स्वभावाच्या विरुद्ध आहेत आणि आध्यात्मिक गुण आम्हाला त्या ठिकाणी पावलामध्ये पाहायला मिळतात. पुढचं जे आहे ते आम्ही त्याच्याविषयी आम्ही पाहणार आहोत. पुढचं जे पावलं दुःख कोणतं त्याला वाटलं की पावलाच्या अतिशय बिकट परिस्थितीमध्ये त्याचे सहकारी त्याला त्या ठिकाणी सोडून गेले. ज्या ठिकाणी त्यांची गरज त्याला होती अशा ठिकाणी त्याला एकट्याला टाकून ते लोक त्याला निघून गेले. हे पावलाच्या जीवनामध्ये एक मोठं दुःख आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. पावलाचा शिरच्छेद होण्याची ज्यावेळेस वेळ आली त्यावेळेस आम्हाला पहा मिळतं की त्याला एकट्याला टाकून काही लोक त्या ठिकाणी निघून गेले. पावलाने त्याचा त्या ठिकाणी उल्लेख केला. दुसरं तिमोथी जे आहे, दुसरं तिमोथी त्याचं शेवटचं पत्र आहे आणि शिरच्छेद होण्याची वेळ ज्यावेळी त्याची आली, निकाल त्याच्या बाजूने विरोधामध्ये लागायला लागला, त्यावेळेस लोकांनी पाहिलं, निघून त्या ठिकाणी पळून त्या ठिकाणी गेले. दुसरं तिमोथी पहिला अध्याय पंधरा आणि सोळा वचनामध्ये, दुसरं तिमोथी पहिला अध्याय पंधरा आणि सोळा वचनामध्ये, दुसरे तिमोथी पहिला अध्याय सोळा पंधरा सोळा मध्ये, जे आशियात आहे ते माझ्यापासून फुटले हे तुला ठाऊकच आहे. त्यात फुगल व हर्मगणेशी आहेत. अनेसिफराच्या घरावर प्रभू दया करो, कारण त्याने वारंवार माझे समाधान केले आणि माझ्या बेडीची लाज त्याला वाटली नाही. काही त्याला धरून राहिले तर काही लोकांनी त्याला त्या ठिकाणी सोडून दिलं. पौलाच्या जीवनातलं एक महत्वाची गोष्ट आम्हाला पाहायला मिळते. असंही आपल्याला अनुभव येतील, आले असतील की उत्तम सहकारी सोडून त्या ठिकाणी निघून जातात. योजना ज्या केलेल्या असतात, जे काम त्याला पुढे न्यायचं असतं त्याला त्या ठिकाणी मोठ्या अडचणी आणि समस्येमध्ये आलेलं पाहायला मिळतं. त्यानंतर चार दहा मध्ये दुसरे तिमोथी चौथा अध्याय दहा वाचनामध्ये, दुसरे तिमोथी चार दहा मध्ये, कारण देमासला ऐहिक सु सुप्रिय असल्यामुळे तो मला सोडून थिकल थेसलनिकामध्ये गेला. क्रेस्केस गलतियास व तीत दालमितियास निघून गेला. तीन लोक त्याच्यापासून फुटले. तिन्ही जे लोक त्यांनी पाहिलं आता इथं आता काय खरं नाही, त्याच्यावर आम्हालाही मारावं लागेल नाही का, त्याला मारतील आम्हाला मारून टाकतील, सोडून त्या ठिकाणी निघून त्याला सोडून पळून गेले. तर पौलाच्या जीवनामध्ये असं काही दुःख आहे की त्याला काही लोक त्या ठिकाणी सोडून गेलेलं आम्हाला पाहायला मिळतं. आणि दुसरं जे आहे ते म्हणजे बेड्यांचं दुःख तो म्हणतो मी सोसत आहे. दुसरी तिमोथी दुसरा अध्याय आणि नऊ वचनामध्ये, दुसरी तिमोथी दुसरा अध्याय आणि नऊ वचनामध्ये, ह्या सुवार्तेमुळे मी दुष्कर्म करणाऱ्यासारखा बेड्यांचे देखील दुःख सोशीत आहे, तरी देवाच्या वचनाला बेडी पडलेली नाही. हा त्याचा मोठा आनंद त्याच्या जीवनामध्ये आम्हाला पाहायला मिळतो. जरी त्याला बेड्या घालून ठेवल्या पण तरी त्याच्यामध्ये आनंद आहे की तो म्हणतो देवाच्या वचनाला बेडी पडली नाही, त्याला कुणी अडवू शकत नाही, त्याचा कुणी नाश करू शकत नाही. आणि प्रभू येशू देखील म्हणाला, आकाश आणि पृथ्वी नष्ट होईल परंतु माझं वचन नाहीसं होणार नाही. त्याला माहीत होतं ज्या वेळेस पवित्र आत्मा त्याच्यामध्ये संचारायचा, पवित्र आत्मा त्याला प्रेरणा द्यायचा, त्यावेळेस तो पेन कागद घेऊन त्या काळाची जे काही लिखाणाच्या पद्धती असतील तो घेऊन त्या ठिकाणी तो बसायचा. आम्हाला महत्वाची गोष्ट पाहायला मिळते, करिंथकराच्या मंडळीने पौलाला अतिशय दुःख दिलं आणि मग त्याने ज्यावेळेस ते पत्र लिहिलं त्यावेळेस ते अश्रू ढाळून त्याने ते पत्र लिहिलेलं. विचार करा, दुसरे करिंथ पौल ते ठिकाणी लिहितो की मी अश्रू ढाळून तुम्हाला ते पत्र लिहिलेलं आहे. थोडंसं जागा थोडं संदर्भाला संदर्भ आहे या ठिकाणी. मग दुसरे जे करी पहिले करिंथचे अध्याय किती? सगळे सोळा अध्याय नाही का? पहिले करिंथचे अध्याय किती? सोळा. दुसरे करिंथचे अध्याय तेरा. मग किती किती अध्याय झाले? कारण का मंडळीत वाढलेलं पाप आणि त्याला लोकांनी नाकारलं, यासाठी त्याने त्या ठिकाणी अश्रू ढाळून त्याने ते ठिकाणी पत्र लिहून त्याने मंडळीला त्याने लिहिलेलं आम्हाला पाहायला मिळतं. तर हे ज्या गोष्टी आहेत, तर आपण पावलाचं दुःख या ठिकाणी पाहिलं. आता पुढची जी गोष्ट आहे ती अतिशय महत्त्वाची आहे, ती म्हणजे पावलावर आलेले संकट. किती संकट पावलावर त्या ठिकाणी आले त्याच्याविषयी आम्ही थोडक्यात आम्ही त्या गोष्टी या ठिकाणी पाहणार आहोत. पावलावर जे काही आता दुःख त्याचं झालं, आता संकट पावलाने त्याच्या आयुष्यामध्ये जी काय सर्व त्या ठिकाणी सुवार्तेचा प्रसार केला, मिशनरी कार्य केलं, तर त्याच्यावर सत्तावीस प्रकारचे संकट त्याने लिहून ठेवलेले. पावलावर आले संकटे, दुसरे करिंथ अकरा अध्याय आणि बावीस आणि तेवीस वाचनामध्ये, दुसरे करिंथ अकरा अध्याय बावीस आणि तेहतीस वाचन, बावीस अकरा अध्याय बावीस ते तेहतीस, अकरा अध्याय बावीस ते तेहतीस मध्ये. आता मी फक्त वाचून दाखवतो हा या अध्यायामध्ये किती सत्तावीस प्रकारचे संकट आहेत की जे पावलाने करिंथच्या मंडळीला त्याने का लिहिले, गलतीच्या मंडळीला त्याने का लिहिले नाही, दुसऱ्या मंडळात त्याने का लिहिले? कारण त्या मंडळीने त्याला अतिशय दुःख दिलं आणि त्या मंडळीने समजावं की मी किती श्रम तुमच्यासाठी करतो, आणि आपल्याला देखील समजावं की जर तो एक सेवक होता तर आपण देखील सेवकच आहोत नाही का? मग त्यांनी किती दुःख सहन केलं, आम्ही किती करत आहोत, हे पण आम्हाला समजलं पाहिजे. आम्ही तुलना पण आम्ही केली पाहिजे. आणि पावलाने त्या काळात जो काही श्रम केले, कष्ट केले, त्याचे सत्तावीस गोष्टी आहेत, फक्त मी वाचून दाखवतो. खूप शॉर्टकट मध्ये त्याने लिहिलंय. श्रम करण्यामध्ये पावलाने श्रम किती केले आपण प्रवासामध्ये पाहिलं. पहिली गोष्ट, श्रम करण्यामध्ये दुसरं जे आहे कैद सोसण्यामध्ये. पौलाला किती वेळेस बंधनात पडावं लागलं. फिलिपईमध्ये एकदा बंधनात टाकलं त्याला, फटके मारले, खोड्यात पाय त्याला अडकवले. आपण पाहतो नाही का फिलिपई ज्यावेळेस पाऊल गेला त्यावेळेस. नंतर मग चार वर्ष पुन्हा तो बंधनामध्ये राहिला. येरुशलेम आणि कैसर्यामध्ये दोन वर्ष आणि पुन्हा रोमला पाठवलं त्यावेळेस तो दोन वर्ष, म्हणजे कमीत कमी ते चार वर्ष तो बंधनामध्ये राहिला. आणि तिसरा जो बंदिवास आहे तो सहासष्ट आणि सदुसष्ट मध्ये, सहासष्ट आणि सदुसष्ट मध्ये त्याला पुन्हा बंदिवास टाकलं, त्याला शिरच्छेद करण्यात आलं. आणि मग त्याने लिहिले कैद सोसण्यामध्ये, एकाच शब्दात त्याने लिहिलेले. आता ह्या ज्या सत्तावीस गोष्टी आहे तर ह्या याच्यामध्ये त्या बसवायच्या आपल्याला. आलं का लक्षामध्ये? हे कुठं कुठं त्याला अनुभव आले, आम्ही त्याचे संदर्भ आम्ही शोधायचे, मग तो आमचा खरा अभ्यास करतो. पौलाने जे लिहिलं त्याच्या जीवनामध्ये जे घडलं त्याने एका एका शब्दामध्ये ते लिहिलं. अभ्यास करताना आम्ही ह्या सगळ्या गोष्टीच्या पुढे संदर्भ आम्ही लिहिले पाहिजे. काही कुठं कुठं झाला, श्रम कुठं कुठं केलं नाही का. तिसरी जे गोष्ट आहे बेसुमार बेसुमार फटके खाल्ल्यामुळे मृत्यूच्या दाढेमध्ये पडला. म्हणजे फक्त जीव वाचला एवढे फटके खाल्ले. जीव वाचला म्हणजे किती मारला असेल त्याला, बेदम मारणं, बेदम, अतिशय भयानक, म्हणजे त्याच्यावर कुठली दया माया काही न करता. तिसरी गोष्ट आपण बेसुमार फटके खाल्ल्यामुळे, तिसरी गोष्ट बेसुमार फटके खाल्ल्यामुळे मृत्यूच्या दाढेमध्ये पडलो तो म्हणतो मी. तिसरी गोष्ट बेसुमार फटके खाल्ल्यामुळे मृत्यूच्या दाढेमध्ये तो म्हणतो मी पडलो. यहुद्याच्या हातून एक एकोणचाळीस वेळेस वेळेस फटके खाल्ले, पाच वेळेस त्यांनी फटके खाल्ले यहुद्याच्या हातून. म्हणजे यहुदी लोक कारणीभूत होते त्याला फटके मारण्यासाठी. उलट यहुद्याने त्याला किती मोठं सहाय्य करायला पाहिजे, कारण शास्त्रलेख पूर्ण झाले, यहुदी देवाचे निवडले लोक होते. पण ह्या लोकांनी त्याला पाच वेळेस एकोणचाळीस फटके मारायला भाग पाडले. यहुद्यांचं नाव तो त्या ठिकाणी घेऊन यहुदी त्या ठिकाणी कारणीभूत ठरले.
पाचवी जी गोष्ट आहे, तीन वेळा छड्यांचा मार खाल्ला तो म्हणतो, तीन वेळा छड्यांचा मार खाल्ला. छड्या डोक्यात देखील ते मारायचे, प्रभूच्या डोक्यामध्ये छड्या मारण्यात आल्या. वेताच्या काठ्या राहायच्या आणि ते डोक्यावर त्याचं फटके ते मारायचे, किती लागत त्या ठिकाणी असं. आणि अशा काही शिक्षा होत्या ना की शरीराला अतिशय वेदना होतील अशा प्रकारे ते त्यावेळी ती शिक्षा द्यायची, अतिशय हाल होतील शरीराचे. हे सर्व त्याने या ठिकाणी लिहून ठेवले. आपण पाहिलं की तीन वेळा छड्यांचा मार खाल्ला. सहावं जे आहे, एकदा दगड मार तो म्हणतो झाली मला, एकदा दगड मार झाला. सातवं जे आहे तो म्हणतो तीन वेळा गलबत फुटले. तीन वेळ त्याचं जे काही जहाज आहे, जे काही होडी असेल, जे काही नाव असेल, तीनदा ते त्या ठिकाणी फुटलेलं आम्हाला पाहायला मिळतं. आठवं जे आहे, एक दिवस व एक रात्र तो म्हणतो मी समुद्रामध्ये मी घालवली. एक दिवस आणि एक रात्र त्यांनी समुद्रामध्ये त्याने घालवली. नऊ जे आहे, मी कितीतरी प्रवास केला, किती त्याने प्रवास केला आपण या फळ्यावर आपण पाहत आहोत.
सुमारे
सुमारे अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस पासून ते सदुसष्ट पर्यंत त्याचा प्रवास आहे. सत्तेचाळीस पासून इसवी सन सत्तेचाळीस पासून तर सदुसष्ट पर्यंत तो त्या ठिकाणी म्हणतो आता माझी धाव संपली आणि आता मी काय दाखलंय, विश्वास राखलेला आहे.
सं
किती प्रवास त्याने केलेला आहे. जॉन दादाने पाठवले त्याचे काहीतरी आकडे आहेत, किती मैल त्यांनी प्रवास,
वीस हजार किलोमीटर, वीस हजार किलोमीटरच्या पलीकडे.
वीस हजार जवळजवळ. आज शक्य नाही आजच्या काळामध्ये एवढा प्रवास करणं. तो म्हणतो कितीतरी प्रवास केला मी, काय प्रवास त्या मनुष्याने केला असेल, काय सुविधा त्या ठिकाणी होत्या. त्याच्यानंतर आता संकट, नद्यांवरील संकट, नद्यांनी प्रवास करताना संकट आले. दहा वजे नद्यांवरील संकट.
नाम.
अकरा जे आहे लुटारून मुळे आलेली संकट, लुटला गेला कितीतरी पाऊल, रस्त्याने जात असताना जे काही सामान असलं नसेल ते सर्व त्या ठिकाणी लुटून नेण्यात आलं.
हम्म.
बारा जे आहे माझ्या देश बांधवांनी आणलेली संकटे. देश बांधव बांधव जे आहे त्याचे ज्या ज्या देशात राहायला त्या लोकांनी त्याला अतिशय संकटामध्ये टाकले. तेरा जे आहे परराष्ट्रीयांनी आणलेली संकटे, परराष्ट्रीयांनी आणलेली संकटे. नगरातील संकटे. चौदा रानातील, चौदा नगरातील संकटे, पंधरा रानातील संकटे. पंधरा जे आहे ते रानातील संकटे, पंधरा रानातील संकटे. सोळा जे आहे ते समुद्रावरील संकटे.
नाही नाही, मोजत राहिलो.
हा, समुद्रावर आले संकट. असं का बरं लिहिलं पावलाने? पाऊल नदीवर गेला, समुद्रावर गेला, रानामध्ये गेला, बाजारात गेला, यहुदामध्ये गेला, परराष्ट्रामध्ये गेला. म्हणजे असं कुठलं ठिकाण त्याने सोडलं नाही हे त्याला दाखवायचं. हर क्षेत्रामध्ये पाऊल त्या ठिकाणी फिरला, प्रत्येक ठिकाणी जाऊन आला. आड बाजू आड मार्गाने गेला, तिथे लुटारून त्याला पकडलं. लुटारू काय बाजारात राहत नाही, नाही का? नदी समुद्र जिथं नाही तिथं पाऊल गेला. ह्या त्याचा दाखवायचा उद्देश आहे. आणि मग तो म्हणतो की ना सतरा नामधारी बंधूंनी आणली संकटे. सतरा जे आहे ते नामधारी बंधूंनी आणले संकट. नामधारी बंधू म्हणजे आम्हाला खूप चांगले वाटतात, पण हेच संकटात पाडतात. हं? नामधारी बंधू खूप जवळ असतात, मेजवान्या बसणं उठणं कार्यक्रम खूप चालतात, पण हे शेवटी देवाच्या सेवकाला काय करतात, संकटामध्ये आडतात. त्याचे उत्तम पावलाने या ठिकाणी अनुभव दिलेले आम्हाला पाहायला मिळतात. मग अठरा जे आहे श्रम आणि कष्ट, पावलाचे श्रम आणि कष्ट. अठरा श्रम आणि कष्ट. एकोणीस जे आहे कितीतरी वेळा केली जागरणे. आम्ही एक दिवस जागरण करत नाही, कितीतरी जागरण आहे, किती जागरण असेल पाऊल एवढ्या वर्षामध्ये. काय त्याला काय म्हणावं या पावलाला, काय जागरण त्यांनी, किती उपवास, किती प्रार्थना. तहान भूक, स्वतः शरीर लक्षात नाही, तहान लागू भूक लागू कसंही असू चालू द्यायचं काम.
वीस आहे ताण भूक. एकवीस म्हणजे एकवीस पुष्कळ उपास तापास. उपास तापास म्हणजे त्याला लिमिट नाही. उपास ठीक आहे, पण उपास तापास म्हणलो अनलिमिटेड. <laughs> हा, उपास तापास. बावीस जे आहे थंडी आणि उघडं वागडेपणा. अंगावर ब्लँकेट हे नाही, थंडी वारा ऊन, समुद्रात पडला, नदीवर गेला, तिथं त्याची पर कसा बसला असेल, कसा त्या ठिकाणी त्यांनी दिवस घालवले असेल, पाण्यात भिजला असेल, त्याची अवस्था किती वाईट झाली असेल, त्यातून आम्हाला पाहायला मिळतं. तेवीस आता जे आहे एवढं असून माझ्या मनावरचे ओझे एवढं घेऊन तो ओझं वाहून तो काम करतो. एवढ्या लोकांचं ओझं एकटा सांभाळणारा मनुष्य, माझ्या मनावरचे ओझे. चोवीस जे आहे सर्व मंडळाची चिंता, एवढ्या मंडळाची तो कुठं काय चाललंय, कुठं काय चाललंय, रात्रंदिवस डोक्यात ते सगळे विचार. पावलाची टॅक काय होती माहिती का, की पावलाने काय जासूस ठेवली होती, जासूस. दुसरे करीत संदर्भ थोडीशी जागा सोडा त्या ठिकाणी, आणि हे जासूस येऊन त्याला साऱ्या खबरा त्या ठिकाणी द्यायची आणि त्याचे नाव तरी लिहिले, कुठं काय चाललंय, कुठं काय चाल, कुठे गेलं की तीच खबर, कुठे गेलं की तीच खबर, कायच माझ्या मंडीचं काय चाललंय, तिच्यासाठी प्रार्थना, चिंता, काळजी, रात्रंदिवस पावले होते सारे तेच विचार. संपूर्ण समर्पण याला म्हणतात, शंभर टक्के समर्पण देतो.
आठ तेवीस मध्ये दुसरे करिंथ
हा, किती वहिनी?
आठ तेवीस, दुसरे करिंथ आठ तेवीस मध्ये तीताविषयी कोणी विचारील तर तो माझा साथी व तुमच्याकरता माझा सहकारी साथी आहे.
हा हा
आमच्या बांधवाविषयी म्हणाल तर ते मंडळाचे जासूस.
लवकर मला तू अं, तो म्हणतो ते म्हणायचे जासू, त्यांनी जासू तरी ठेवले होते, पुढं काय चाललंय खबर. आपण पहिले करीत मध्ये पाहिलं, मी ऐकतो, मला खबर लागलेली की लोक त्याला खबर द्यायची, इतकं लक्ष त्यांनी त्याच्या मंडळाकडे तरी त्याने लावलेलं होतं. मग आता पंचवीस जे आहे, एखादा दुर्बळ झालं नाही तर मी दुबळा होत नाही का? एखादा दुर्बळ झालं नाही तर मी दुबळा होत नाही काय? अशक्तपणा याच्यामध्ये अशक्तपणा आम्हाला पाहायला मिळतो.
त्याला आधार देणं, त्याला सहाय्य करणं, त्याला उचलणं, त्याला नाही का, त्याला दुबळ्याला हातभार लावणं, त्याला वर काढणं. याच्यामध्ये दुबळेपणा अनेक गोष्टीमध्ये आम्हाला आर्थिक आहे, दैहिक आहे, अनेक गोष्टीमध्ये आम्हाला दुर्बलता पाहायला मिळते. तंबू बाजारात विकायला बसला, दोन रुपये जर त्याला नफा नफा मिळत असेल तर प्राम प्रामाणिकपणे सांगायचं बारा रुपयाची किंमत आहे. एखादा म्हटलं दहा रुपये माझ्याकडे, ना नफा ना तोटा घेऊन जा. पण एखाद्याकडे जर तेवढे नसतील पण त्याला खूप गरज आहे, खूप गरीब आहे, कपडे वगैरे पाहून जाऊ दे घेऊन जा. असा पावला स्वभाव आम्हाला पाहायला मिळतो की प्रत्येक गोष्टीमध्ये तो दुर्बळ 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 होणं याला म्हणतात नाही का. ना नफा तर न तोटा, दोन पैसे कष्टाने कमवायचे आणि नाही भेटले तर फुकट घेऊन जा. हे पावलाचा स्वभाव आम्हाला पाहायला मिळतो. सहावी जी आहे, एखादा आडखळीला गेला नाही तर मला संताप होत नाही काय. सगळ्यात महत्वाची गोष्ट, आडखळणे ज्याला होतात पाऊल तर संताप त्याला यायचा, पुढे घेऊन जाणं प्रत्येकाला, अडवणं, आडखण करणं, बऱ्याचशा गोष्टी आम्हाला लोकांमध्ये पाहावं. होतं. पाऊल तसा नव्हता, तर जो अडखळलेला आहे त्याला पुढं कसं नेता येईल, त्याची वाढ कशी होईल, त्याची उन्नती कशी होईल, तो कुठं अडखळलेला आहे त्याच्या जवळ जाऊन पाहणं हे वैयक्तिक सेवा कार्य प्रत्येक व्यक्तीसाठी. त्याची वैयक्तिक त्याचं काळजी घेणं, कुठं त्याची कमजोरी, कुठं अडखळला याच्यावर लक्ष देऊन त्याला पुढं घेणं. आणि सत्तावीस जे आहे सगळ्यात पहिलं संकट आलेलं त्यांनी शेवट लिहिलेलं आहे. ज्यावेळी त्याचं तारण झालं, त्याने बाप्तिस्मा घेतला, त्यावेळी दिमिष्काच्या राजाने विषित बंद करून टाकलं, कोंडून टाकलं त्याला दिमिष्कमध्ये आणि त्याला ठार मारून टाकायचं. आणि पाळत ठेवली, सगळ्या नगरात त्याचा शोध करण्यात आला, पाऊल कुठे, पाऊल कुठे. आणि जुन्या करारामध्ये त्यावेळेस अशी पद्धत होती, जर एखादा मनुष्य आरोपी सापडला तर तो राजा, तो अधिकारी, तो काय विषय दरवाजा लगेच बंद करून घ्यायचा. त्याला म्हणतात कोण मारा करणं म्हणतात त्याला. आणि एकदा विषय दरवाजे बंद केले की त्याच्याकडे जे सैन्य असेल किंवा जे लोक असतील ते सारा घराघरात त्याला शोधते घ्यायचे आणि त्याला बाहेर काढून त्या ठिकाणी ते मारून टाकायचे. असे बरेच उदाहरणं बायबलमध्ये. शिमीविषयी आपल्याला माहिती असेल की पावलाविषयी त्याने त्या ठिकाणी पावलाचं आपलं दावीद दावीद राजावर अबशालोम ज्यावेळेस युद्ध केलं तर त्यावेळेस त्यांनी दावीदाला शिव्या शाप दिले आणि जेव्हा त्यांनी ते युद्ध जिंकलं तर योआब त्याच्या पाठीमागं लागला आणि मग त्याला एका नगरात त्याने गाठतो, एका नगरामध्ये गेला आणि मग त्यांनी त्या नगराला वेढा तो घालून बसला. आज या सगळ्या नगराचा मी नाश करून टाकेन. आणि मग त्या ठिकाणी जी स्त्री होती तिने तटावरून त्याला आवाज दिला, एका व्यक्तीसाठी तू ना मातृ देशातून नाश करा करत राहिला का तू म्हणे. तो म्हणे मी तसं करणार नाही, पण ज्याने दावीदाराला शिवशाप दिले तेवढा एक माणूस माझ्या हाती द्या म्हणे. मग ती म्हणाली त्याला शिर छेदून आम्ही त्याला वरून तुझ्याकडे फेकून देऊ. आणि त्याला शिर छेदलं ते त्यांनी फेकून दिलं, ते यवाबाने पाहिलं, मग यवाब ते नगर सोडून निघून गेला. तर अशी परिस्थिती त्या ठिकाणी राहायची. त्या ठिकाणी पाऊल कोंडला गेला, दिमिष्काच्या राजाला कोंडलं, परंतु देवाची दया त्याच्या.